तुकाराम महाराज सांगतात की मायबापांनी आपला पिंड पालन केलेला आहे, तो अत्यंत स्नेहाने पालन केलेला आहे. मायबापी पिंड पाळियला माया, त्या मायबापांचे उपकार किंवा त्या मायबापांचं ऋण सांगण्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केलं. सकळ तीर्थांची ये धुरे, जी एका माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. माता पितरांच्या आई वडिलांच्या सेवेसाठी आपल्या शरीराचं लोण केलं पाहिजे. सर्व तीर्थामध्ये श्रेष्ठ अशा प्रकारचे ते आहे. वेद स्वतः मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. म्हणजे आई आपल्याला देवता स्वरूप असली पाहिजे, आपण त्या आईला देव मानलं पाहिजे आणि त्या देवाची ज्याप्रमाणे पूजा करतो त्याप्रमाणे आपल्या मातेची, आपल्या पित्याची, आपल्या गुरूंची, अतिथीची देवस्वरूप समजून काय करायला पाहिजे, पूजा करायला पाहिजे. विठ्ठल. तुकाराम महाराज सांगतात ते वंदनीय आहेत यात शंका नाही, फक्त त्यांच्या उणीवेचा किंवा त्यांच्या कमीपणाचा विचार सांगत असताना महाराज सांगतात जन्ममरणाचं दुःख ते घालवू शकत नाहीत. मग जन्ममरणाच्या दुःखाला घालविण्यासाठी श्री गुरुच पाहिजे. ज्ञानेश्वर माऊली वर्णन करते की जय जय देव निर्मळ, निज जनाखिल मंगळ, जन्म जरा जलद जाळ प्रभंजन. जन्म जरा म्हातारपण या संपूर्ण मेघाला घालविणारा सोसाट्याचा वारा म्हणजे श्री गुरु. ज्ञानेश्वर महाराज सांगतात अशा संतांची भेट झाल्यानंतर त्यांच्या वचनावर पूर्ण पूर्ण विश्वास ठेवून, त्यांच्या वचनावर पूर्णपणे प्रामाण्य धारण करून त्यांची सेवा करायला पाहिजे. संतांच्या वचने वारी जन्म दुःख, मिष्टान्न ते भूक, निवारण. मिष्टान्न ज्याप्रमाणे भुकेची शांती करतं त्याप्रमाणे संतांचं वाक्य आपल्याला जन्म मरणाच्या दुःखातून काय करतं, बाहेर घालवतं. शेवटी तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, संत चरणी भावे रिघावया. तुकाराम महाराज सांगतात ते महात्मे जगाच्या कल्याणासाठी आलेले आहेत, त्यांच्या आमंत्रणाची निमंत्रणाची वाट पाहू नका, न बोलाविता त्यांच्याकडे जा. परमात्म्याला राहण्याचं ते ठिकाण आहे. ज्ञानेश्वर माऊली वर्णन करते का भक्तहन महात्मे ये माझी निजाची धामे निर्वाळली होमधर्मे श्रौतादिकी. ज्ञानेश्वर माऊली वर्णन करते, सती का सत्पुरुख दानशील याज्ञिक तपस्वी अलौकिक संन्यासी जी का भक्तहन महात्मे ये माझी निजाची धामे निर्वाळली होमधर्मे श्रौतादिकी. शास्त्रामध्ये असं ऐकण्यात आहे की श्रौत याग ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी बोलवण्याची वाट पाहायची नसते. हां, कोणाचं लग्न जर असेल तर त्या ठिकाणी मात्र पत्रिका पाहिजे. लग्नाला पत्रिके वाचून जाऊ नये. पत्रिका मिळाल्यानंतर त्याने फार आग्रह केल्यानंतर लग्नाला जावं. पण यज्ञासाठी मात्र, श्रौत यज्ञासाठी मात्र निमंत्रणाची आमंत्रणाची अपेक्षा नाही. त्या ठिकाणी माणसाने गेलं पाहिजे. महाराज सांगतात हे महात्मे जगामध्ये असे लोक आहेत की श्रौत आणि स्मार्त कर्म करून पवित्र असलेले, जगाला पवित्र करणारे, परमात्म्याला निवासस्थान म्हणून बनलेले जे महात्मे आहे, भगवान सांगतात ये माझी निजाची धामे, माझं राहण्याचं ते ठिकाण आहे असं भगवान ज्यांच्याविषयी सांगतो त्यांच्या दर्शनासाठी महाराज सांगतात आमंत्रणाची वाट पाहू नका. तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, संत चरणी भावे रिघावया. त्यांना शरण जाण्यासाठी, योग्य असलेल्या महात्म्याला शरण जाण्यासाठी, लक्षणाने संपन्न असलेल्या संतांच्याकडे जाण्यासाठी महाराज म्हणतात बोलावण्याची वाट पाहू नका, त्या ठिकाणी जा आणि त्यांची काय करा, काया वाचा मनाने सेवा करा. विठोबा.